सहकार महर्षी शंकरराव मेहते पाटील कैलासवासी नामदेवराव जगताप कैलासवासी गोविंद बापू पाटील तसेच स्वर्गीय माजी मंत्री दिगंबरावजी बागल यांच्या विचारांना आज करमा तालुक्यातील आदिनाथच्या सभासदांनी अतिशय मोलाची साथ दिलेली आहे आणि त्याच विचाराचा वारसा घेऊन आम्ही सर्व निर्व नवनिर्वाचित सदस्य सर्वार्थाने कारखाना सुरू सर्वप्रथम चालू करण्याचा प्रयत्न करू आणि यशस्वीपणे आणि काटकसरीने कारखान्याचं गाळप कसं होईल याचा आम्ही पर सर्वप्रथम विचार करू ज्या अर्थी मतदान साधारणतः सत्तर टक्क्याच्या आसपास झालं त्या अर्थी निश्चितच कुठेतरी करमाळ तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी हा खाजगी साखरी खाजगी साखर कारखान्यांच्या पिळवणुकीला पिचलेला आहे त्याच्यातून मार्ग मोकळा करण्याची ही त्यांना संधी होती आणि त्या संधीचा लाभ त्या स सदस्यांनी सभासदांनी घेऊन आम्हाला आज विजय केलेला आहे आम्ही निश्चितच त्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवलाय त्याच्यासाठी आम्ही सार्थ ठरण्याचा प्रयत्न करू करूल निश्चितच त्यामुळेच मी आव, आवर्जून स्वर्गीय मामांचं नाव घेतलं त्यांच्या विचारांनी प्रेरित जो मतदार आहे त्या मतदारांनी गटाने निश्चितच सहकार्य केले आणि त्यामुळं त्यांचे सुद्धा मनापूर्वक आभार